हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आम्ही इथे पहाटे पहाटे उठलो आणि इथे सुरू आहे आमच्या तयाऱ्या. बॅग तर आम्ही रात्रीच पॅक करून ठेवलेल्या होत्या. तर जायचं होतं आम्हाला वापस आमच्या स्वस्थानी, म्हणजेच आमच्या गावाला. तर झालं होतं आमचं इथलं मुक्काम आणि आता आज आम्ही निघालेलो आहो आमच्या गावी परत जायसाठी. तर सगळ्यांच्या बॅग्स वगैरे खाली आणून ठेवलेल्या आहे, सगळ्यांच्या तयाऱ्या पण झाल्या आणि आम्ही तसंच निघालेलो आहो. झोपा काही कोणाच्या झालेल्या नाही आहे. बघू शकता तुम्ही इथे जांभळ्या वगैरे देणं चालू आहे, कारण की जायचं जायचं म्हटलं तर झोप येत नाही आणि रात्री आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या, त्यामुळे बराच वेळ होऊन गेला. आणि इथे चा लक्षूच्या सासूबाई आम्हाला जाताना गिफ्ट देत आहे. तर
बाय बाय.
Bye bye.
वापस वापस येतो ना आम्ही, लगेच दोन दिवसात येतो.
वापस वापस
वापस वापस. हो हो.
तर सर्वात आधी आम्हीच निघालो आणि आमच्या गाडीत होतं होत्या आई, ताई, मावशी आणि मी, किट्टू एवढे जण आलो होतो. तर बाकीच्यांची वाट बघत थांबलेलो होतो बाहेर. मग ते आल्यानंतर आम्ही आलो लगेच आणि आम्हाला आमची ट्रेन पण मिळाली आणि बसलेला आहो इथे मुलांना घेऊन. सगळेजण वेगवेगळ्या डब्यामध्ये होते. आम्ही होतो वेगळ्या ह्याच्यात, दादा ताई होते वेगळ्या ह्याच्यात आणि मावशी आणि आई होत्या वेगळ्या ह्याच्यात. जिथे मी बसलेली होती तिथे होत्या निकुताई, रचुताई, मी आणि मुलं आमचे आणि हे होते आणि अनुदादा होते. आणि दुसऱ्या डब्यात होत्या आई, मावशी आणि किट्टू. आई झोपून पण गेल्या होत्या, कारण <laughs> झोप येत होती ना, सकाळी सकाळी उठला आणि खूप थकल्यासारखं वाटत होतं.
सगळे अलग अलग आहे.
मी आली होती यांना भेटायसाठी आणि मध्ये तिथे ढोकळा वगैरे आणि हे सुरत थोडंसं सुरतच्या आणखी समोर जाईपर्यंत इथे ढोकळा वगैरे असं दिसणारच मेरे ट्रेनमध्ये. तर पहिले गेली मी आई आई वगैरे तिकडे व्यवस्थित बसून आहे का नाही म्हणून बघायसाठी आणि त्यानंतर गेली इकडे मावशीकडे, सॉरी ताईकडे. ताई
निघाली आमची गाडी. तर निघालो आम्ही आता इथून आणि सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी आहे. एक म्हणजे वेगवेगळ्या डब्यातच आहे, सीट वेगळी वेगळी नाही, सगळे वेगवेगळ्या डब्यात आहे, पण लागूनच आहे असे डबे, त्याच्यामुळे असं येऊ येणं जाणं करू शकतो. पण मी आता गेली होती आईजवळ आणि आता जाते मी माझ्या जागी. रेल्वेची किचन.
आणि ताई आणि दादा जिथे बसून होते ना ते खूप लांब होतं, म्हणजे एक डब्बा सोडल्यानंतर दुसरा डब्बा होता. तर तिथे मग मी बसली थोडा वेळ, तिथून आली आणि त्यानंतर मग मी बसली माझ्या सीटवर आणि मग आमचं जेवण खावण सुरू केलं आम्ही. आणि दोघा दोघांनी दोघा दोघांनी असं जेवण केलं, कारण की सगळेजण वेगवेगळे बसून होते आणि आमचे बॅग्स वगैरे सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून होत्या, म्हणून मग कसं त्यावर पण लक्ष द्यावं लागते. तर दोघं दोघं येत होते, जेवण करून जात होते. तर असं काही आम्ही यावेळेस आमची जर्नी झालेली आहे वर्धेपर्यंतची. तर आलेलं होतं महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात आल्याबरोबर एकदम छान वाटायला लागलं आणि मग मी केला थोडा वेळ आराम आणि भेटते तुम्हाला उद्या सकाळच्या व्लॉगमध्ये, कारण की झोपली मी आणि त्याच्यानंतर काही शूट केलेलं नाही आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. तर कालच्या ट्रेनमधून मी आता डायरेक्ट भेटत आहे तुम्हाला आज घरी. घरी म्हणजे इथे वर्धेला आहे, सासरी आहे. तर काल आम्ही ना इतकं जास्त थकलेलो होतो आणि इतक्या आम्हाला झोपा येत होत्या, त्याच्यामुळे मी काहीच शूट केलेलं नाही. जेव्हा आम्ही ट्रेनमधून उतरलो ना तेव्हा फक्त आणि फक्त तीन मिनटं गाडी थांबणार होती, म्हणून त्या गडबडीत मी काही शूट केलं नाही. आणि त्यानंतर पण खूप जास्त असं थकल्यासारखं वाटत होतं, तर मी म्हटलं जाऊ दे आता, म्हणजे माझ्या लक्षात सुद्धा आलेलं नाही की मला व्हिडिओ ब्लॉग करायचा आहे म्हणून पूर्ण. मी म्हटलं आता चला आजचा ब्लॉग कालच्या ब्लॉगशी कंटिन्यू ठेवूया. तर आमच्याकडे ना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात भरपूर कार्यक्रम असतात. यावेळेस तर खूप जास्त कार्यक्रम आलेले आहे. एकतर सर्वांचे नवीन नवीन लग्न झाले तर तिळवा हे ते तीन तिळवा हो तिळवे होते, एक माझ्या बहिणीचा, वहिनीचा आणि एक माझ्या नंदेचा. तर मी त्यातला एक अटेंड केलेला आहे, जो की तुम्हाला तुम्ही पाहिलेला आहे. तर तो तिळवा अटेंड केलेला आहे, त्यामुळे मी तिकडे जाऊ शकली नाही. आणि संक्रांत कसं यावेळेस दोन ते तीन दिवसासाठीच होती, त्यामुळे तर सगळे कार्यक्रम एकाच वेळी आले आणि लग्नसुद्धा आलेले आहे जवळच्यांचे. तर आणि आमची रथसप्तमीचा कार्यक्रम, विश्वकर्मा जयंती हे सगळे आलेले आहे. तर आज आता उद्या आहे, उद्यापासून आमच्याकडे बसणार आहे तिकडे खरांगण्याला तीर्थ. तर त्यामुळे आम्ही आता आंघोळ आंघोळ सगळं तयारी वगैरे केली आणि जो पसारा आवरायचा होता तो आवरून घेतला. माझ्या बॅगा तर मी कालच पाठवून दिल्या यांच्यासोबत, तर त्या गेलेल्या आहे. घरी गेल्यानंतर पुन्हा मला आवरायचं आहे. तर मी म्हटलं चला आपण एक चक्कर मारून येऊया, आई वगैरे जात जातच आहे, तर थोडं साफसफाई हे ते करायचं आहे. मी सगळेजण चालले, सगळेजण म्हणजे दादा, ताई, मी आणि मुली आहे, आमचे मुलं आहे आणि आई आहे. तर एवढे जण आम्ही चाललेलो आहोत आता खरांगण्याला. आता मांडलेला आहे भात, मसाले भात केला मी आत्ताच आणि समर्थला इकडे झोका द्यायला बसला. समर्थ आमचा आज खूप रडला, खूप जास्त रडला, तर म्हणून मग तो झोपला, म्हणजे थोडंसं बरं वाटेल. तर चला मग मंडळी, अगदीच आता आम्ही इथे जेवायचं आहे की तिकडेच जाऊन जेवायचं आहे हे माहिती नाही. जसं आई म्हणते तसं आता बघू. तर चला भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.
निघालो आम्ही आमच्या गावी जायसाठी, म्हणजेच माझ्या सासूबाईच्या सासरी जायसाठी. <laughs> तर सगळेजण बघा थकलेले आहे एकदम आणि सगळ्यांच्या झोपा वगैरे व्हायच्याच होत्या. तर दुसरं काम पण आलं आणि आमच्या आईंच्या मागे तर भरपूर कामं असतात. आता
बाप्पा बंद झाली ना जाता वेळ.
लॉक लागून आहे घराला तर. उठ शानू.
थांब, मी उठ.
तुला माहित नाही कोणचं गाव आहे तर? अरे उठा उठा उठा, गावाला, आपलं गावाला उठा उठा उठा. आ, पप्पा. तोंड तोंड गिंट कसं करते, चप्पल नाही.
चप्पल नाही आणली ना.
आणि याला बघा बघा कसा रडते तो. झोपेतून उठल्याबरोबर ना त्याला गाडीची चाबी पाहिजे असते. इतका रडत होता, इतका रडत होता. जाऊ दे म्हटलं, चल घे तू चाबी घेऊन घे. रडत रडत चाबी घेतली आणि घराच्या रस्त्याने लागला तो.
अरे रे रे रे, अरे रे, किती डस्ट आहे. एवढा डस्ट कंपन्या वगैरे आहे का इथं?
कचकचच राहते. आताच सर्व करून गेलं बघ व्यवस्थित.
हो ना, किती डस्ट झाला.
हे हे कोणा
तिच्या कामाचे डॉक्युमेंट्स आहे तिचे, राहू द्या ना.
मी वापस जायचं उद्या शाळा करायची आपल्याला जरा.
बापरे बापरे, किती डस्ट आहे. डस्ट डस्ट डस्ट. पाहू नका इकडं कॅमेरा करून, पाहू नका ना असं. खिडकी आई देऊन आली. आई, ह्या आई, आई ह्या साफसूफ करायला आल्या का फोडफाड करायसाठी आल्या? हे दिवनाल दिवनाल फोडले आहे आता. हे पण.
तर एका जागी सगळे असले की मग असं काम कमी आणि गंमत, गोष्टी, गप्पा हे सगळं चालू असते. तर सर्वात आधी ना हे घरात पूर्ण जो वरवर डस्ट बसलेला होता ते सगळं काढून घेतलं आणि त्यानंतर हे जाळं काढायचं झाडू आणून दिला दादांनी आणि ते पूर्ण घरातले जेवढे जाळे लागलेले होते तेवढे काढून घेतले. आता काही दिवसा अगोदरच आई आणि ताई आलेल्या होत्या आणि हे सगळं साफसूफ करून गेलेल्या होत्या, जेणेकरून आपल्याला आता समजा सुरतला जायचं आहे म्हणे, तर त्याच्यामुळे तिकडून आल्यानंतर आपल्याकडून काही होणार नाही, त्याच्यामुळे ते सगळं साफसूफ करून ठेवलं होतं त्यांनी व्यवस्थित. तर तिकडून आल्यानंतर बघितलं तर तुम्ही पाहिलंच आता किती डस्ट बसलेला होता ना, काही कुठून सगळं पॅक असलं तरी डस्ट कुठून येतो एवढा तर काही कळत नाही. तर सगळा हा डस्ट जो आहे तो सगळा काढून घेतला आणि सज्जावर वगैरे जो काही धूळ होता सगळंच काढून घेतलं. आणि तसंही आई आणि ताई दोघीजणी सतत येत राहतात नेहमी, कारण की थोडं घराकडे लक्ष असते आणि थोडंसं असं जाळं वगैरे लागून असलं की त्या साफसूफ करून येतात, पण तरीसुद्धा सर्व असं बेकार झालेलं होतं. तर सर्व तर सर्व डस्टिंग वगैरे करून झालं. आईंनी तिकडे पटापट भांडे वगैरे घासून घेतले आणि मग भांडे वाळून झाल्यानंतर मी ते रॅकमध्ये पुसपास करून लावून दिले. आणि ताईंनी पूर्ण बाहेरचं जे आहे ते सगळं स्वच्छ पाणी टाकून टाकून दादा आणि ताईंनी दोघांनी मिळून झाडून टाकलं. आणि पूर्ण घर जे आहे ते आमचं छान असं स्वच्छ झालं, जेणेकरून आम्ही मग नंतर असा छानसा असा कार्यक्रम करू शकू. आमच्याकडे रथसप्तमीचा कार्यक्रम असतेच, जर तुम्ही माझे जुने सबस्क्रायबर असाल पाहणारे तर त्यांना माहिती आहे.
तर झालं आमचं सर्व घर स्वच्छ, पूर्ण डस्ट जो आहे तो सगळं काढून टाकलेला आहे. आता हे सामान वगैरे व्यवस्थित लावून होता आधीच आणि ताई हे करून गेल्या त्या आधी आणि छान स्वच्छ झालं. ये रे मंदिरात, ये ये मंदिरात. जय महादेव. जायच्या आधी महादेवाचे दर्शन घेऊन घेते. चल चल समर्थ, चल चल पटकन. हो,
मंदिरात दर्शन वगैरे करून घेतलं आणि काकूंची सुद्धा भेट घेतली आणि मग निघालो आम्ही घरी परत जायसाठी. आणि घरी येऊन पाहिलं तर आमच्या घरासमोर हा मोठा मंडप टाकलेला आहे, कारण आमच्या शेजारी जे अक्षय दादा सॉरी आदित्य दादा राहतात त्यांचं लग्न आहे काहीच दिवसानंतर, म्हणजे परवाच. तर आज होती मेहंदी. तर मग आम्ही आलो तर इथे स्टार्ट व्हायचं होतं, थोडा वेळ होता. सर्वात आधी आम्ही आलो घरी आणि त्यानंतर मग घरी जे कपडे वगैरे आमचे घडी करायचे होते ते करून घेतले, झाडझूड हे ते केलं. आणि त्यानंतर इथे आलो आम्ही डान्स बघायसाठी. यांचा डान्स सुरू झालेला होता आणि हे जे कुर्ता वगैरे घालून आहे ना त्यांचं लग्न आहे. आणि हे आहे अक्षय दादा, समर्थचे प्रिय काका, ज्यांना तो बिलकुलच सोडत नव्हता. त्यांच्या घरी एवढे कामं होते पण त्यांना बिलकुल सोडत नव्हते. आणि हे आहे नवरदेवाची आई, तर त्यांना आवाज देऊन बोलवलं म्हणून त्यांना बरेच कामं होते म्हणून त्या धावत पळत निघाल्या.
त्यानंतर मग आम्ही आमची गावाला परत जायची तयारी केली, कारण की शानूची होती सकाळी शाळा आणि एवढे दिवस झाले शाळा पडली तिची, त्याच्यामुळे मग आम्ही लगेच तयारी वगैरे केली आणि निघालो. अक्षू आला होता आम्हाला घ्यायसाठी आणि समर्थसुद्धा आमच्यासोबत येत आहे, कारण ताईंच्या आईची तब्येत व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे त्या जाणार होत्या तिकडे हॉस्पिटलमध्ये. आणि समर्थ मग आई इथे काही होत्या नाही, आई आहे करांगण्याला, त्याच्यामुळे समर्थला मग मी सोबत देवळीला घेऊन आलेली. आता तो दोन तीनदा माझ्यासोबत राहिलेला आहे, त्यामुळे आता तो असा यायसाठी नाही काही म्हणजे नाही वगैरे असं काही त्याचं दिसत नाही. हशी खुशी तयार होऊन जातो माझ्यासोबत यायसाठी आणि मस्त राहतो पण. तर चला मग मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care, bye. आणि हो, आता आमच्या इथले घरचे जे कार्यक्रम आहे ते सुरू होणार आहे, तर छान छान ब्लॉग बघायसाठी सबस्क्राईब करून घ्या.